नमस्कार.
नमस्कार.
नाव काय दादा तुमचं आलं?
रमेश रामभाऊ खळे.
गाव?
बोनलापुरी.
तालुका?
घनसावंगी.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट एकसष्ट ब्याण्णव पंचेचाळीस.
बरं बरं. कपाशी एकदम सुंदर दिसते. खत कुठले कुठले वापरलेत तुम्ही?
हे वृंदावन फॉस.
वृंदावन फॉस ते कुठले कुठले दाखवा ना.
हा वृंदावन फॉस.
हां, आणि अजून त्याच्यासोबत?
हा उ- वृंदावन क्रोम.
वृंदावन क्रोम.
हा.
बरं, तर आता तुम्ही वृंदावन फर्टिलायझरचे खतं तुमच्या कपाशीसाठी वापरले तुम्ही, तर किती शेतासाठी वापरले ते सगळे?
हो. हे दोन एकरचा प्लॉट.
हा दोन एकरचा प्लॉट आहे का सर्व?
हा.
तर तुम्हाला काय रिझल्ट जाणवले त्याच्यामध्ये?
रिझल्ट भरपूर चांगले जाणवले, कारण ते फुटवे भरपूर निघले.
हां.
अं, परत अं, टिंडे चांगले लागले आणि त्याच्यानंतर कलर व्यवस्थित आहे, वाढ बिन व्यवस्थित आहे.
हां हां. बरं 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 बरं.
हा.
तर आणि काय ब इतर म्हणजे दरवर्षी तुम्ही जे खतं, रासायनिक खतं जे वापरतात, आता हे जे आपले खतं आहेत वृंदावन फर्टिलायझरचे ऑर्गॅनिक खतं आहेत, तुम्ही रासायनिक खतं जे वापरतात त्यामध्ये आणि ह्या खतांमध्ये तुम्हाला काय बदल जाणवला?
हा. बदल आहे ना, कलर विलर व्यवस्थित आहे. प पहिल्यांदा ते अं, दुसरे इतर खतं वापरत होतो.
बरं, टाकताना तुम्हाला काय वाटलं होतं बरं खतांबद्दल तुम्ही जेव्हा टाकायला चालू केलं तेव्हा?
टाकायला चालू केलं तेव्हा ते एकदम मातीसारखे दिसले, तर ते म्हणत नाही लागलं टाकायच्या वेळेस.
हां हां. हां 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 मन नाही लाग
पण मग म्हणलं आता आणलेच आहे तर द्या टाकून.
हां, तर मग टाकल्यानंतर आता काय वाटतंय तुम्हाला?
टाकल्यानंतर आता लय व्यवस्थित वाटायला लागलं.
व्यवस्थित वाटतंय ना?
हो.
रिझल्ट कसे आहेत? एक नंबर आहेत का?
रिझल्ट एकदम नंबर एक, भारी.
बरं बरं. हे बघा, बघू शकतात तुम्ही.
बाय बाय.
फुटवे भरपूर आहे. कलर बिलर व्यवस्थित मस्त आहे.
धन्यवाद खुळे साहेब.
हो, धन्यवाद.
धन्यवाद.